तुम्ही हे माझ्या पाठीमागचं दृश्य बघू शकता, कारण 4:30 4:45चा वेळ झालेला आहे, पण मात्र उन्हाचा पारा कमी झालेला नाही, म्हणून सगळे ज्या महिला आहे या सावलीचा सहारा घेऊन या ठिकाणी बसलेले आहे. आपण बघू शकता आजीबाई सुद्धा आलेले आहे. आजीबाईला विचारू, आजीबाई कुठून आल्या?
धामणगाव वाठोडा.
धामणगाव वाठोड्यावरून आल्या का?
हो.
कशासाठी आल्या आजी?
हो.
हा? हे मी धोबी आहे, तुम्ही धोबी आहे का?
वा हो.
धोबी आहे?
नाही नाही, बौद्ध आहे, बौद्ध.
अच्छा अच्छा अच्छा.
बौद्ध.
कोणाला ऐकण्यासाठी आल्या?
हो.
कोणाला ऐकण्यासाठी आल्या?
कोणाला आंबेडकर पाहण्यासाठी आलो.
बाळासाहेब आंबेडकर यांच्यासाठी त्या आलेल्या आहेत सांगतात. ताई, तुम्ही कुठून आल्या आहे?
मी वर्धा गणेश नगर येथून आलेली आहे.
काय सांगाल, आज बाळासाहेब आंबेडकर आपल्याला संबोधित करणार आहे?
आम्हाला फार फार आनंद झालेला आहे. त्यांचं भाषण ऐकण्यासाठी आम्ही उत्सुक झालेलो आहोत. ते केव्हा एकदा स्टेजवर येतात, केव्हा आम्ही
बाळासाहेबांना बघितलं का तुम्ही?
बघितलं, पण टीव्ही मध्ये बघितलं. आज प्रत्यक्षात पहिल्यांदा बघू.
अच्छा अच्छा.
आणि त्यांना जय भीम घ्यायचा आहे, मनसोक्त जय भीम घ्यायचा आहे.
नक्कीच बाळासाहेबांना बघण्यासाठी जे लोकांची जी उत्सुकता आहे ते खरोखरच आहे. नक्कीच बाळासाहेबांना आज त्या नक्कीच पहिल्यांदाच बघण्यासाठी त्या आल्याचं आपल्याला सांगितलं आहे आणि त्यांना जयभीम सुद्धा घेणार आहे. ऊन असल्यामुळे सगळे जी मंडळी आहे उन्हीचा सहारा घेऊन आलेले आहे. आपण बघू शकता या ठिकाणी काही मुस्लिम महिला सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहे. म्हणजे बाळासाहेबांची सभा ऐकण्यासाठी केवळ बौद्धच नाही तर सगळ्या समाजात. तुम्ही कुठून आलात?
आम्ही इथलेच आहो आणि बाबासाहेबाचे जे नातू आहे प्रकाश आंबेडकर यांचा प्रत्येक भारतामध्ये प्रकाश पडला पाहिजे आणि वंचित बहुजन आघाडी ही पूर्णपणे जास्तीत जास्त बलाढ्य आणि वंचित बहुजन आघाडी निवडून आली पाहिजे, कारण आता संविधान खतऱ्यामध्ये आहे आणि बहुजन लोक पण खतऱ्यामध्ये आहे.
बिलकुल.
त्यांना जागृत करणं वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन लोकच करू शकतात, नाही तर बाळासाहेब हा सगळ्यांना कार्य करण्यासाठी बाळासाहेबच समोर जाऊन कार्य करू शकतात आणि त्यांच्याच हातात ते बलाढ्य आहे, कारण बाबासाहेबांचे जे नातू आहे ते वंशज आहेत, त्यांच्याशिवाय दुसरं कोणीच आम्हाला मान्य नाही आहे.
बाळासाहेब करू शकतात. आहे. पण आपल्या ह्याच्यामध्ये भरपूर पार्ट्या झाल्या ना, कवाडे सर आहे, आठवले साहेब आहे, गवई साहेब आहे.
कवाडे त्याच्यामुळे आपल्या जे बहुजन वंचित आहे आणि आपले बौद्ध मानव आहे त्यांच्यामुळे सगळं नुकसान झालेलं आहे. जे आठवले साहेब आहे ते पण विकले गेले, कवाडे साहेबांचंही काही खरं नाही. फक्त आता जे आहे हाती आपल्या ते वंचित बाळासाहेबच आंबेडकर आहेत, तेच आमच्या बहुजनांना आणि वंचित बहुजनांना समोर नेईन आणि आमच्या संविधानाला आणि आमच्या सगळ्या अनुयायांना तेच सांभाळू शकणार.
निश्चितच आता जे RPIचे जे काही नेते आहेत त्यांच्यावरून लोकांचा विश्वास उडलेला आहे आणि आता एकच नेता म्हणजे बाळासाहेब आंबेडकर आहेत असंच या ताईंनी सुद्धा सांगितलेलं आहे. कुठून काय नाव आहे तुमचं?
माझं मी कार्यकर्ता आहे.
काय वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ता?
हो, छाया पुडके, इथेच राहते बोरगाव मेघे.
पुडके, पुडके.
पुडके.
कोण्या समाजाचे तुम्ही?
मी बुद्धिस्ट आहे आणि 20 वर्षापासून सामाजिक कार्यरत आहे आणि कार्यरत एनी टाइम चालू राहील आणि आमचं रक्तारक्तात बाबासाहेब आहे आणि आम्ही बाबासाहेबांच्यासाठी सगळं काही करू शकतो.
नक्कीच.
त्यांच्या एका हाकावर आम्ही पुढे जाऊ शकतो.
बाळासाहेबांच्या एका हाकेवर आम्ही पुढे जाऊ शकतो असं म्हणणं जे आहे या सभेला आलेल्या एका ताईचं म्हणणं आहे. मी तुम्हाला पुन्हा या साईडला दाखवतो आहे. आपण बघू शकता ऊन कमी झालेली नाही आहे, त्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात लोकांची गर्दी आता होत आहे. या ठिकाणी खुर्च्या भरताना आपल्याला दिसत आहे, पण मात्र सावलीचा सहारा घेऊन जे आहे आताही जे आहे बरेचसे लोक आहे साईडनं बसलेले आहे. संपूर्ण चित्र मी दाखवतो आहे, कारण ऊन असल्यामुळे जे आहे हे सगळे लोक जे आहे सावलीचा सहारा घेऊन या ठिकाणी बसलेले आहे. ऊन कमी झाल्याच्या नंतर सगळ्या खुर्च्या ज्या आहे खुर्च्या भरल्या जातील आणि या ठिकाणी जागा राहणार नाही. सभेला जेव्हा बाळासाहेब आंबेडकर भाषण करतील तर त्यावेळेस सभेच्या इकडे सुद्धा जागा राहणार नाही. पण एकंदरीतच हे जे सगळं आपण दृश्य बघू शकता ना, हे सावलीमुळे सगळ्या जे आहे सगळे लोक जे आहे कार्यकर्ते जे आहे हे सावलीमुळे आपला सावलीचा सहारा घेऊन या ठिकाणी बसत आहे. मैदानावर ऊन मोठ्या प्रमाणात आहे. सकाळपासूनच आज ऊन होती, आता जवळपास 4:45चा वेळ झालेला आहे, तरी सुद्धा ऊन मात्र कमी झाली नाही. म्हणूनच या ठिकाणी लोक ऊन सावलीचा सहारा घेऊन या ठिकाणी बरेचसे लोक जे आहे बाहेरच आहे. आपण बघू शकतो. मी सगळं दृश्य तुम्हाला हे रोडच्या बाहेरचं दृश्य मी तुम्हाला दाखवत आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे, कारण ऊन मोठ्या प्रमाणात असल्यामुळे जे आहे सध्या लोक जे आहे मैदानात जे आहे खुर्च्यावर बसत नाही आहे, कारण ऊन मोठ्या प्रमाणात असल्यामुळे लोक खुर्च्यावर बसले नाही आहे आणि काही लोक सुद्धा बसून सुद्धा आहे. पण सावलीचा सहारा जिथं जिथं मिळते त्या ठिकाणी लोकांची गर्दी आपल्याला दिसून येत आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बॅनर या ठिकाणी लावलेलं आहे वंचित महाएल्गार सभेचं. पण या बॅनरची सावली आल्यामुळे जे आहे या सावलीचा सहारा घेऊन जे आहे या ठिकाणी सगळे कार्यकर्ते आपल्याला बसताना दिसत आहे. बघू शकता तुम्ही. तुम्ही कुठून आले मावशी?
इच्छा वर्धेच्या.
काय सांगा, कशासाठी आल्या?
साठी
हा?
बोलते.
आजी कुठून आल्या?
समतानगर.
समतानगरहून आल्या.
सावंगी मेघे.
हा? समतानगर सावंगी मेघे कशासाठी आल्या?
हा
बाबासाहेबाचे जे नातू आहे त्यांच्या कार्यक्रमाला आलेली आहे.
हा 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 एक मिनिट. अच्छा.
हो, वंचित आघाडीचे काय सांगतात म्हणून हे आम्हाला माहिती असायला पाहिजे ना.
हा हा हा
हा?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मोदीनं जे दिलेली आहे, मोदीनं जे काही बायांना दिलेली आहे गॅस सिलेंडर, तर गॅस सिलेंडरवर ठप्पा मारासाठी
हा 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 क्या बात आहे. हा.
बरोबर आहे की नाही? हा? म्हणजे त्यांचाही अपमान नाही आणि आमचाही अपमान नाही.
नाही.
हा?
वा, वा, वा.
बरोबर आहे, याच्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
हा, हा. म्हणजे गॅस सिलेंडर उज्ज्वला गॅस मोदीजीने दिला त्याचा अपमान होऊ द्यायचा नाही, शिक्का गॅसवरच मारायचा.
होऊ द्या आता नाही मग, बरोबर नाही का जी साहेब? तुम्हीच सांगा बरं.
बरोबर आहे.
असे
हा. आणि मग निवडून कोणाला आणायचं?
आता आपले झाले पाहिजे ना,
गॅसच येईल मग,
यायलाच पाहिजे बिलकुल.
है ना?
यायलाच पाहिजे, कारण आजपर्यंत आपलं वंचितचं कोणीही आलेलं नव्हतं.
सर्वांना
अच्छा. हा
विचारणं चालू आहे.
त्याच्यामुळे आमची अशी इच्छा आहे
हम्म.
अनेक बोर्ड आपल्याला दिसत आहेत.
सर्वांची, वर्धावासियांची, की आमचं सिलेंडर आलं पाहिजे इथलं वंचित आघाडीचं, आणि आमचा कोणीतरी कार्यकर्ता त्या ठिकाणी बसला पाहिजे.
हा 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 हा. अच्छा. हम्म.
त्याच्याशिवाय आमच्या जे संविधानामध्ये जे काही चळवळ चाललेली आहे, त्याच्यामध्ये अफरातफर करणं चाललेली आहे
हम्म. आतापर्यंत खूप मोठी अफरातफर झाली आपल्या चळवळी, आता होऊ द्यायची नाही.
आणि झालेली आहे, बिलकुल झालेली आहे. त्याच्यासाठी आता बिलकुल होऊ द्यायची नाही.
आता
त्याच्यामुळे आम्ही सामोरे येत आहोत.
म्हणजे आता एकच साहेब, बाळासाहेब,
न्याय मिळावा,
बाळासाहेब,
नाही का?
त्यांचे हक्क मिळावे, त्यांचं सामाजिक स्थान व्यवस्थित राहावं
प्रकाशजी आंबेडकर.
प्रकाशजी आंबेडकर. आणखीनही आपण तुम्हाला सांगू शकतो, आजीबाईंनी किती म्हणजे छान सांगितलं आहे.
म्हणून सादर करण्याचा प्रयत्न केले. समोर सादर करतो आहे.
मोदीजींनी उज्ज्वला गॅस योजना ही देशामध्ये राबवलेली आहे. त्यांचं म्हणणं एकच आहे का आम्ही जे मतदान जे आहे हे सिलेंडरवरच करू, म्हणजे मोदीजींनी दिलेले जे सिलेंडर आहे त्याचाही अपमान होणार नाही आणि सिलेंडरला आम्ही मतदान सुद्धा करू. म्हणजे पहा किती म्हणजे हुशार जे आहे आमच्या वंचित बहुजन आघाडीमध्ये ज्या महिला आहे त्या बघा किती आहे. आणखीनही आपण बघू शकता या ठिकाणी आजी आलेली आहे, एक आजी. आजीचं म्हणणं बघा आता त्यांच्याकडून आपण सुद्धा आजीकडून जाणून घेऊया. आजी काय सांगाल, कुठून आल्या?
अनेक विद्यापीठे तू सांगत होतास माणसांचं दुःख
मी गणेश नगर मधून.
गणेश नगर मधून आल्या का?
हो.
तू सांगत होतास माणसांचं दुःख हसवायची कथा, हमालांच्या
म्हणजे कशासाठी आल्या तुम्ही?
आम्ही प्रकाश आंबेडकर येऊन राहिले बा,
मुकाबल्यात नेत्यांची वधा. तुझं म्हणणं
अच्छा.
याचं कार्य चालू आहे,
शेतकऱ्यांचं, हमालांचं, गुलामांचं,
हा हा हा.
याच्या बघण्यासाठी आलो.
तुझं म्हणणं शेतकऱ्यांचं, हमालांचं, गुलामांचं,
अच्छा. प्रकाश आंबेडकरांना बघितलं का याच्या आधी?
ना याच्या आधी ना बघितलं असन पण लक्षात नाही.
बंधांचं. तू दिवस रात्र
लक्षात नाही आहे.
हो
आज म्हणजे वर्धेमध्ये ते मोठी सभा घेतात पहिल्यांदा,
सांगत होतास, तू दिवस रात्र सांगत होतास, लिहित होतास,
हो हो हो.
है ना?
तुझं म्हणणं साऱ्या जगाने ऐकलं.
अशीच
काय सांगाल मग आंबेडकरांना आपल्या समाजासाठी? आता बाबासाहेबांनी तर भरपूर काही केलं.
आता हो.
बाळासाहेबांनी काय करायला पाहिजे?
बाबासाहेबांनी जसं केलं तसं त्यानंच केलं पाहिजे.
हा?
बाबासाहेबांना जसं समोर आणलं पाहिजे.
हा, बोला बोला.
बाबासाहेबांनी जसं समोर आणलं सगळ्याले, तशावानी त्या आंबेडकरने, प्रकाश आंबेडकरने सगळ्याला समोर आणलं पाहिजे.
हा. अच्छा, हा.
आणि नोकरी पाणी गोर गरिबाला दिली पाहिजे.
हो. पण बाळासाहेब आंबेडकर सत्तेवर आणा लागेल ना त्यासाठी?
हा. हो हो.
हा?
हो, करा ना सत्कार करा, आम्ही सत्काराला उभे राहतो.
सत्तेवर आले पाहिजे ना, तेव्हाच करतील ना.
हो हो हो.
मग सत्तेवर कसे येतील बाळासाहेब हे सांगा.
हा, तुम्ही जे चिन्ह द्या ना त्याच्यावर आम्ही शिक्का मारू.
पण बाकीचे आपले जे नेते आहे आजी, ते वेगवेगळे आहे, आठवले वेगळे आहे, तो कवाडे वेगळे आहे, मग असे वेगवेगळे नेते राहिल्याच्या मग आपले बाळासाहेब आंबेडकर सत्तेवर येतील का?
अजे आता त्याच्या हातात आहे. आता इकडे तिकडे पळते तर त्याच्या मांग धावायचं आहे का आपण?
हम्म. त्या लोकांसाठी काय सांगाल तुम्ही जे इकडे तिकडे पडतात त्या लोकांसाठी?
काय सांगा आता त्या लोकांना काय सांगता येईल, जसं पटते तसं करते. नाही आपण आपल्या सांगण्यानं ना.
नाही, पण जसं करते तसं पट्टे करते, मग समाजाचं नुकसान होते ना.
हो, मग त्याला समजलं पाहिजे ना, त्याला समजलं पाहिजे ना का आपण कोण्या रस्त्याने चाललो पाहिजे.
हा? हम्म. हम्म.
या रस्त्याने चाललं तर गोटा लागत, ठेच लागन, पडू, असं वाटत नाही का त्याला?
हम्म. बाळासाहेब आता स्वतंत्र जर लढले तर निवडून येतील का?
हो, येतील ना, काहून नाही, काहून नाही, आपण त्याच्यासाठी बसलो आहो ना.
येतील? हो.
मग आणाचच.
बाळासाहेबांना निवडून आणायचंच नाही?
हो, नीट आणाचच, याचच.
नक्कीच आपण बघू शकता, बाळासाहेबांना निवडून आणायचंच असा संकल्प जो आहे या ठिकाणी आलेल्या आजीनी जो केलेला आहे, कारण नक्कीच यावेळेस जो आहे बाळासाहेब आंबेडकरांना निवडून आणणारच असाच संकल्प या ठिकाणी सभेला जे आलेले ज्या महिला आहेत त्यांनी सुद्धा केलेला आहे. आणि नक्कीच आता या सभेला जे आहे नागरिकांची आता ये जा सुरू झालेली आहे. जवळपास ऊन आहे तरी सुद्धा लोकांची या ठिकाणी गर्दी जमलेली आहे. सावलीचा सहारा घेऊन जे आहे लोक आहे, आपण बघू शकता ज्या ठिकाणी पोस्टर लागलेला आहे त्याचा सावलीचा सहारा घेऊन जे आहे या ठिकाणी आपल्याला लोक बसताना दिसत आहे. हे दृश्य तुम्हाला मी दाखवतो, म्हणजे हजारो जे लोक आहे सध्या सावलीचा सहारा घेऊन बसलेले आहे. मी तुम्हाला हे दृश्य मी तुम्हाला दाखवतो. ज्या ज्या ठिकाणी सावली असेल त्या त्या ठिकाणी बसलेले आहे. अजूनही जवळपास आता जो वेळ जे झालेली आहे 5 वाजताची वेळ झालेली आहे, पण ऊन मात्र कमी झालेली नाही. त्यामुळे जे आहे लोक सध्या सावलीचा सहारा घेत आहे. पण नक्कीच ऊन उतरल्याच्या नंतर काही वेळातच या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांची सभा सुरू होईल आणि त्या सभेला बाळासाहेब आंबेडकर संबोधित करणार आहे. तर नक्कीच ही जी आजची जी सभा आहे एक महत्वाची सभा ठरणार आहे. मी थोडंसं तुम्हाला समोर घेऊन जातो आणि ते जरा उन्हामध्ये असूनही उन्हामध्ये खुर्चीवर बसणारी जे लोक आहेत ते मी दाखवतात. जय भीम, जय भीम, जय भीम. हे बघू शकता तुम्ही, म्हणजे नागपूरमधून सुद्धा या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहे. काय सांगाल, नागपूरहून आले आहे तुम्ही?
आम्ही आणखी मोठ्या संख्येने नागपूरचे लोक आणखी येणार आहेत. आता आम्ही सध्या पाच बसेस घेऊन आलेलो आहोत. आणखी दोन तीन बसेस वाटेवरती आहेत.
एकूण किती लोक नागपूरमधून येतील?
हजारोच्या संख्येने लोक येतील. आता वेळ प्रसंग आहे जसा मागं पुढे होतील, परंतु येतील. जिथे जिथे साहेबांची सभा असते तिथे तिथे आम्ही जात असतो. मुंबईपासून, अमरावतीपासून, आता वर्धेला ना आणखी पुन्हा 1 तारखेला रामटेकला पण जाणार, त्याच्यानंतर भंडारा गोंदियाला पण जाणार. जिथं साहेबांचा सभा राहील तिथं साहेबांचे मार्गदर्शन घेण्याकरिता आम्ही तिथं तिथं जाणार.
निश्चित हे जे कर्मठ कार्यकर्ता आहे बाळासाहेब आंबेडकरांचे, वंचित बहुजन आघाडीचे, बाळासाहेबांच्या जिथं जिथं सभा होतील तिथे तिथे सभा हजारोच्या संख्येने आम्ही जाणार असा संकल्प त्यांनी घेतलेला आहे.
पुन्हा 27 तारखेला पुण्याला पण सभा आहे साहेबांची, तर आम्ही पुण्याला पण जाणार आहोत.
नागपूरहून पुण्याला तुम्ही जा.
यास, नागपूरहून पुण्याला आम्ही जातो.
बिलकुल. बघा, नक्कीच महाराष्ट्रात कुठेही सभा असो, बाळासाहेबांच्या सभेला जाण्याचा संकल्प जो आहे तो वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. तर आपण <clears throat> मी तुम्हाला मैदानामध्येच घेऊन आलेलो आहोत. आपण बघू शकता, या ठिकाणी म्हणजे जवळपास 1.5 ते 2 तासापासून जे आहे ही मंडळी या ठिकाणी बसून आहे. म्हणजे बाळासाहेबांच्या सभेमध्ये गर्दी होईल आणि जागा मिळणार नाही म्हणून या उद्देशाने पहिलीपासूनच जे आहे ऊन असताना सुद्धा ही सगळी मंडळी या ठिकाणी बसलेली आहे. आता जवळपास 5 वाजत येत आहे, ऊन कमी होताना आपल्याला दिसत आहे. पण जी ही मंडळी जी गेली 1-1.5 घंट्यापासून बसलेली आहे, आता खुर्च्या ज्या आहे या मैदानामधल्या भरताना आपल्याला दिसत आहे. बघू शकता आपण, छत्र्या घेऊन सुद्धा या ठिकाणी लोक आलेले आहे, कारण ऊन मोठ्या